आलं पाहिजे.
राऊतसाहेब, आणखी एक maharashtra तल्या राजकारणाचा विषय आहे. मनाने एकमेकांपासून तुटलेले शिवसेना UBT आणि भाजप पुन्हा एकदा जवळ येताना पाहायला मिळत आहेत. मनोमिलन होणार का? कारण काल एक प्रसंग असा होता की एका लग्न सोहळ्यात उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटील एकमेकांसमोर आले, काही कुजबूज झाली आणि चंद्रकांत पाटील असं म्हणतायत की शिवसेना भाजप युती होईल तो माझ्यासाठी सगळ्यात सुवर्ण क्षण असेल.
चंद्रकांत पाटील हे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत. चंद्रकांत दादा पाटील हे शिवसेना भाजप युतीचे पहिल्यापासून समर्थक राहिलेले आहेत, ते मला माहिती आहे. विशेषतः शिवसेना भाजप युतीच्या संदर्भात जी जुनी पिढी होती, ज्याने एकत्र काम केलं आहे आमच्यासारखे, त्याच्यामध्ये चंद्रकांत दादांसारखे नेते होते. कदाचित आता जे भाजपात हौशे नवशे गवशे आलेले आहेत बाहेरून, त्यांना 25 वर्षातल्या आमच्या युतीचं महत्त्व कळणार नाही. आता जे आले आहेत हौशे नवशे गवशे सगळे, ज्यांचा ना भाजपशी संबंध ना हिंदुत्वाशी संबंध. पण चंद्रकांत दादा पाटलांच्या भावना या अनेकांच्या भावना आहेत त्या पक्षामध्ये, हे पण तुम्हाला मी सांगतो. कारण आम्ही एकत्र 25 वर्ष अत्यंत उत्तम रीतीनं काम केलं. नरेंद्र मोदी यांच्यासोबत आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं. पण सगळ्यांना माहिती आहे की दिल्लीमध्ये अमित शहांचा उदय झाल्यावर शिवसेना भाजपमध्ये वितुष्ट आलं. हे दुर्दैवानं सांगावंसं वाटतंय. मी चंद्रकांत दादा पाटील यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
नाही, नाही, राऊतसाहेब, एकच फक्त एक आहे. तुम्ही असं म्हणालात की चंद्रकांत दादा पाटील यांच्या भावना ज्या आहेत त्या त्यांच्या पक्षात अनेकांच्या भावना आहेत. शिवसेना UBT मध्ये काही अशा भावना आहेत का?
असू शकतात, का नसतील, असू शकतात. आम्ही महाविकास आघाडीमध्ये गेलो त्याला कारण भारतीय जनता पक्षातल्या काही लोकांचा हट्ट, त्याच्यामुळे आम्हाला महाविकास आघाडीत आम्ही सामील झालो. 25 वर्षाची आमची युती ज्या कारणासाठी तुटली ती कारणं जर आपण पाहिली तर आमची भूमिका योग्य होती. आमचा पक्ष फोडल्यावर जे आम्ही मागत होतो, जो आमचा हक्क होता तो तुम्ही Eknath शिंदेना दिलात ना पक्ष फोडून. आमचा पक्ष फोडून मुख्यमंत्री पदाचा जो आमचा दावा आणि हक्क होता तो तुम्ही Eknath शिंदेना दिलात. नंतर पक्ष फुटल्यावर पण त्या सरकारमध्ये आहे शिवसेना म्हणून, डुप्लिकेट शिवसेना आहे पण आहे. पण जेव्हा आम्ही हा दावा किंवा आमचा ही मागणी होती चर्चेत ठरलेली, तेव्हा तुम्ही अमित शहाने ती मागणी नाकारली. मला असं वाटत नाही की अन्य कोणी त्याच्यामध्ये असेल, पण अमित शहानी ठरवून, कारण त्यांना ही शिवसेना फोडायची होती बाळासाहेब ठाकरेंची, त्यांचे आर्थिक हितसंबंध या मुंबईत गुंतले होते, आणि म्हणून त्यांना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तोडून संपवायची होती आणि आजही Eknath शिंदेंचा वापर ते त्यासाठीच करतायत.
नाही, पण तुम्हाला असं वाटतं की जसं चंद्रकांत दादा म्हणतायत की युती जर झाली तर तो त्यांच्यासाठी सगळ्यात सुवर्णक्षण असेल, तसंच तुम्हालाही वाटतं की तो सुवर्णक्षण शिवसेना युबीटीसाठी सुद्धा असेल?
नाही, चंद्रकांत दादा पाटील यांच्याप्रमाणे त्या पक्षामध्ये अनेकांच्या या भावना आहेत ना, आम्ही अनेकदा चर्चाही करतो.
नाही नाही, त्यांनी भावना व्यक्त केली,
पण मी कसं काय तुम्हाला आत्ता सांगू? तुमच्या प्रश्नाला उत्तर आत्ता माझ्याकडे नाही आहे. योग्य वेळी त्याचं उत्तर मिळेल हेही तुम्हाला मी सांगतो.
नाही, पण तुमच्यातले काही नेते असतील ना जे उघडपणे बोलत नाहीत, मात्र बैठकांमध्ये बोलत असतील,
पण त्यांना असं वाटतंय की दोन
नाही, आमच्या बैठकात याच्यावर चर्चा सध्या तरी नाही.
भविष्यात होऊ शकते.
नाही, मी आत्ता या क्षणी त्याचं उत्तर माझ्याकडे आत्ता पुरेसं नाही आहे. पण आम्ही पुढल्या घडामोडी काय घडणार आहेत याची पूर्ण कल्पना आम्हाला असल्यामुळे आम्ही सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत.
नाही, म्हणजे तुम्ही म्हणतात की पुढल्या घडामोडी काय घडणार आहेत असं काही स्थिती निर्माण होते आहे का की शिवसेना युबीटी आणि भाजप पुन्हा एकत्र येऊ शकतात?
मी इतकंच सांगेन की Eknath शिंदेचा गट भारतीय जनता पक्षाबरोबर किती काळ राहील आणि तो किती काळ टिकवला जाईल याच्याविषयी माझ्या मनात साशंकता आहे. त्यांचा गट हा शिवसेनेप्रमाणे फोडला जाईल हे मी वारंवार सांगतो. हा फोडला जाईल आणि त्यांचा गट विस्कळीत होईल पूर्णपणे. आज ते फक्त सत्ता आणि पैसा या जोरावरती एकत्र आहेत, बाकी त्यांच्याकडे काही नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
राऊत साहेब, आणखी एक बीड मधला विषय आहे. आज जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे, पालकमंत्री अजित पवार तिथे उपस्थित आहेत, धनंजय मुंडेही आहेत. सगळ्यांचं लक्ष आज त्या बैठकीकडे लागलेलं आहे. सगळ्याच पक्षाचे नेते आमदार उपस्थित राहणार आहेत आणि जे बीड गाजतंय सध्या त्याचे पडसादही या बैठकीत उमटतील असं म्हटलं जात आहे.
बघा, अजित पवार हे काही तटस्थ वृत्तीचे नेते नाही आहेत. एक जो निष्पक्षपणे नेत्याने काम करायचं असतं त्यातले ते नाहीत. धनंजय मुंडे हे सुद्धा त्या विचारांचे तटस्थ किंवा न्यायबुद्धीचे नेते नाहीत. बीडमध्ये जे चाललंय ते एकमेकांचा हात धरूनच घडत आहे. अजित पवार यांनी खरं म्हणजे बीड जिल्ह्याचं नेतृत्व एका तटस्थ माणसाकडे द्यायला पाहिजे होतं, पण आज या आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणीही तटस्थ नेता दिसत नाही. बीडमध्ये आजही संतोष देशमुख यांचे खरे आरोपी हे बाहेर आहेत. आणि मी कालही सांगितलं होतं की वाल्मिक कराड यांना लवकर बाहेर काढलं जाईल आणि तेव्हा ज्या सामाजिक कार्यकर्ते आज आवाज उठवतात तेही शांत झालेले असतील. वाल्मिक कराड उद्या राजकारणात आणलं जाईल आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा एक नव्या संघर्षामध्ये वाल्मिक कराडला राजकारणामध्ये Devendra Fadnavis एक प्यादं म्हणून वापरतील. महाराष्ट्रात दुर्दैवानं अशा प्रकारचं राजकारण घडतंय आणि खुनाखुनी होऊन सुद्धा सामाजिक समतोल बिघडवणारं जातीय राजकारण केलं जात आहे आणि त्यासाठी ज्यांच्यावरती असंख्य खंडणी खून, बलात्काराचे आरोप आहेत, अशा लोकांना वापरलं जातं. हे भारतीय जनता पक्षाची सध्याचं चारित्र्य आहे.
नाही, पण अजित पवार असं म्हणतात की यापुढे किंवा मागेही काही घडलं असेल, खंडणी किंवा त्या संदर्भातल्या काहीही गोष्टी कानावर आल्या.